नेर तालुक्यातील मांगलादेवी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकासाठी शासनाकडून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यापैकी सभागृहाच्या कामासाठी 20 लक्ष रुपये मांगलादेवी येथील ग्रामपंचायत कार्यालयात उपलब्ध असूनही बांधकामासाठी विलंब का, असा सवाल सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी के. आर. पटेल यांना फोनवरून विचारणा करून बांधकाम विभागाच्या स्नेहा शेळके यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व अहिल्यादेवी होळकर यांच्या समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात असा उल्लेख आहे की 4 महिन्यापासून वर्क ऑर्डर निघूनही कामाला सुरुवात का केली नाही? साहेब, काम सुरू करा, पाहिजे तर उद्घाटनाला तुम्हाला राज्यमंत्री संजय राठोड, खासदार संजय देशमुख यांना बोलावू. उद्घाटन करा, पाहिजे तर कामाची सुरुवात 9 महिन्यांनी करा, असा उल्लेख शिवसेनेचे कार्यकर्ते रविपाल गंधे यांनी केला. कामाचे भूमिपूजन त्वरित न झाल्यास 10 दिवसाच्या आत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर यवतमाळ अमरावती महामार्ग रस्ता रोको करून आमरण उपोषणाला बसू, असा इशाराही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दिला. निवेदन देतेवेळी रविपाल गंधे, शिवाजी शेंडगे, नितीन माकोडे, खुशाल मिसाळ, विजय पुनसे, स्वप्नील ढोमने, अशोक फुलझेले, किसनराव पंडित, अनिरुद्ध मुदाने, ऋषिकेश तुपट, प्रमोद महल्ले, प्रमोदिनी मुंदाने, सविता वडे, सारिका तालन, सुनंदा उघडे, शीला गंधे, आशा महल्ले, संगीता वायरे, सौरव उघडे, महेश उघडे, आशिष उघडे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मांगलादेवी गावामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारकासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने 2023-2024च्या या वर्षाच्या निधीमध्ये 1 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ग्रामविकास विभागाच्या वतीने हा निधी माननीय धनगर समाजाचे नेते, माजी खासदार डॉक्टर विकासजी महात्मे यांच्या पुढाकाराने हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि निधी मंजूर होऊन बरेच दिवस झालेले आहेत. या निधीबाबत ग्रामपंचायतने पूर्ण कागदपत्र, गावचा सरपंच म्हणून मी स्वतः रविपाल गंधे, माझ्या सर्व ग्रामपंचायतच्या वतीनं ठराव, आठ सर्व डॉक्युमेंट्स दिलेले आहेत आणि वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग नेरला आणि इथले पटेल साहेब यांना भेटलो आणि त्यांना विचारलं, पटेल साहेब, वर्क ऑर्डर निघून 4 ते 5 महिने झालेले आहेत, पण तरी तुम्ही काम कधी लावणार आहेत? तर त्यांनी मला 2-3 वेळा भेटताना टोलवा टोलवीची उत्तरे दिले. त्यांनी सांगितलं, तुम्ही भाऊला भेटून घ्या, तुम्ही यांना भेटून घ्या, तुम्ही त्यांना भेटून घ्या. आमचं भाऊबद्दल काहीच म्हणणं नाही. सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार मंत्री महोदय संजय भाऊ राठोड यांनीसुद्धा मांगलादेवीमध्ये यावं. सन्माननीय खासदार संजयजी देशमुख साहेब यांनीसुद्धा त्या कार्यक्रमाला यावं आणि सन्माननीय मंत्री महोदय या भागाचे मंत्री म्हणून राज्याचं नेतृत्व करतात, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे आहे, त्यांनीसुद्धा मांगलादेवीमध्ये येऊन या स्मारकाचं उद्घाटन मोठ्या आनंदानं करावं. आमचं काही याच्यामध्ये मत नाही, परंतु हे काम काही कारण नसताना थांबवणे आणि आम्हाला गावाल्यांना, गावातील धनगर समाजातील सर्व नागरिकांना, महिला भगिनींना, अहिल्यामाता होळकर यांना मानणारा जो बहुजन समाज आहे यांना या काम थांबल्याबद्दल अतिशय तीव्र दुःख होत आहे. त्याच्यामुळे आम्ही मांगलादेवी ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच म्हणून मी तर आहोच, परंतु माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे सन्मान्य तालुका प्रमुख नितीन भाऊ माकोडे, सन्मान्य शहर प्रमुख आमचे खुशालभाऊ मिसाळ, आमच्या तालुक्याच्या सर्व पदाधिकारी, आमच्या मुंदानेताई, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी धनगर समाजाच्या वतीनं आलो आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सुद्धा आलेलो आहेत, ग्रामपंचायतच्या वतीनं सुद्धा आलेलो आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे का लवकरात लवकर ही 1 कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन सन्मान्य महोदयांच्या हस्ते व्हावं आणि लवकरात लवकर या कामाचं थाटात उद्घाटन होऊन, भूमिपूजन होऊन हे काम चांगल्या पद्धतीनं करण्यात यावं, एवढीच आमची माफक मागणी आहे. आणि हे जर काम या 8-10 दिवसात जर चालू झालं नाही तर आम्हाला या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, मांगलादेवी ग्रामपंचायतच्या वतीनं आणि धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं या ठिकाणी उपोषण केल्याशिवाय आणि चक्काजाम केल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Navnath Daroi, The Sting Operation News, Ner.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.